हाय मैत्रिणींनो, हे बघा माझी तयारी चालली आहे संध्याकाळच्या संक्रांतीची. इकडे माझ्या नणंदबाई माझ्यासाठी ज्वेलरी बनवत आहे. त्यांचं छोटंसं बाळ असूनसुद्धा त्यांनी माझ्यासाठी टाईम काढून ज्वेलरी बनवली, म्हणून त्यासाठी त्यांना खूप सारा thank you. मग त्यानंतर मम्मीनी आणि मी संध्याकाळी शेंगदाण्याचे आणि तिळाचे लाडू करून घेतले, कारण की तिळगुळाचे लाडू करतात संक्रांतीला, म्हणून मग तिळगुळाचे लाडू केले. मग नंतर मी सर्व स्वयंपाक करून घेतला. तुम्ही बघू शकता इथे भजे, सार, खीर वगैरे. नंतर मी हे मांडे काही पार्सलच आणलेले होते, म्हणून कुरडई आणि पापड आधीच तळून ठेवलेले मी. आणि माझा स्वयंपाक रेडी झाला. मग नंतर मी वरती आवरण्यासाठी गेले. माझ्या नणंदबाईंनी मला मस्तपैकी तयार करून दिलं. हे सर्व त्यांनीच तयार करून दिलेले आणि थोडंसं फोटोशूट केलं. मग त्यानंतर माझी फॅमिली पण येऊन लागली, म्हणजे माझ्या माहेरची माणसं येऊन लागली भेटण्यासाठी मम्मी पप्पांना. त्यांचं मग चहा पाणी वगैरे केलं. चहा पाणी वगैरे झालं. त्यानंतर मम्मींनी माझी ओटी भरली. म्हणजे इकडे सासरी माझ्याकडे ओटी भरतात, सासू ही सुनेची ओटी भरते संक्रांतीला, पहिली संक्रांत असल्यावरती, म्हणून मग त्यांनी माझी ओटी भरली आणि ओटी भरण्याचा कार्यक्रम झाला. मग आम्ही एक छोटंसं फोटोशूट केलं परत एकदा. मग नंतर मी सर्वांना तिळगूळ दिले. माझ्या मम्मीने त्यांना तिकडच्यांना सुतक होतं, म्हणजे त्याच्यामुळे त्यांना द्यायचे नव्हते, म्हणून मीच इकडनं सर्वांना तिळगूळ वगैरे वाटले. तुम्ही बघा, हे माझे सासरे, ह्या सासू आणि ह्या माझ्या नणंदबाई. नंतर आम्ही फॅमिली फोटो घेतला. Thank you.